आजची परिस्थिती मानव आणि रोबोट यांच्यातील युद्धजन्य परिस्थिती आहे. तंत्रज्ञानाचा काळ आहे, त्यामुळे माणूस जिवंत ठेवायचा असेल तर मानवानं वैज्ञानिकदृष्ट्या जागृत होऊन बुद्ध विचारांची कास धरली पाहिजे, असं संबोधन पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर एश काश्यपायन महास्थवीर यांनी केले. वैशाली बौद्ध विहाराच्या प्रांगणात आयोजित तेहतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म महापरिषदेस प्रबोधित करत असता अध्यक्षस्थानावरून भदंत बोलत होते. हे एकविसावं शतक आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सर्वांनी परिपूर्ण व्हा. पाली भाषा ही अभिजात भाषा झाली पाहिजे. बौद्धांची भाषा ही पाली भाषाच आहे, असंही त्यांनी म्हटलंय. मानवाचा जन्म म्हणजे दुःख आहे, त्याला कारण आहे दुर्बुद्धी आहे. दुर्बुद्धीमुळे तृष्णा निर्माण होऊन त्यातूनच दुःखाची निर्मिती होते. दुःख निवारण्याचा उपाय आहे आणि तो उपाय केलाच पाहिजे, ही बुद्ध तत्वज्ञानातील आर्य सत्य सांगून भदंत काश यशकाश्यपायन यांनी राजगृह सांस्कृतिक भवन जयसिंगपूर इथल्या वैशाली बौद्ध विहारात अपूर्ण राहिलं आहे ते सरकारनं पूर्ण करून द्यावं अशी मागणी केली. या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर समाज कल्याण समोर धरणे आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान पूज्य भदंत आनंद स्थवीर, पूज्य भिक्कुनी बुद्ध कन्याजी, पूज्य भदंत कश्यप स्थवीर, पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल महास्थवीर यांनी उपासकांना बौद्ध तत्वज्ञानाची महती आणि त्यांच्या प्रवचनातून सांगितले. भारत सरकारनं विविध बाबींचं खाजगीकरण केलं. शासकीय मालमत्तेचं खाजगीकरण धोरण आणि प्राथमिक शाळेच्या खाजगीकरणाच्या निषेधासह विविध दहा मागण्यांचे ठराव आज तेहतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म महापरिषदेत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ आणि संलग्न संस्थांच्या वतीनं आयोजित अखिल भारतीय बौद्ध धम्म महापरिषद आज हजारो बहुजन बंधू भगिनींच्या उपस्थितीत पार पडली. अध्यक्षस्थानी पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर यशकाश्यपायन महास्थवीर उपस्थित होते. जयसिंगपूर शिरोळ रोड लगत लुंबिनी वनात वैशाली बुद्ध विहाराच्या प्रांगणात आज सकाळी शिरोळ इथल्या पंचायत समिती आवारातून धम्मज्योत प्रज्वलित करून युवा धम्मरक्षक दल आणि विविध युवक संघटना रॅलीद्वारे आणण्यात आली. या धम्मज्योती रॅलीचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर धम्मध्वजारोहण, धम्मध्वज गीत गायन झालं. परिषदस्थळी सर्व उपासक उपासिका उपस्थित होत्या. रमाई उपासिका संघाने उपासक उपासिकांसह धम्मगुरूंचंही स्वागत केलं आहे. परिषदस्थळी भिक्खू संघाचं आगमन झालं. पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल महास्थवीर यांच्या हस्ते धम्म परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही करण्यात आलं. रमाई उपासिका संघानं याचना केली. त्यानंतर त्रिशरण पंचशील ग्रहण केले. यावेळी पूर्णाकृती पुतळा शिल्पकार कपिल सु सुनील आलासकर यांचा आणि पुतळा दायकांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. रावसाहेब कांबळे जांभळीकर यांची भरत अर्बन बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल आणि बंडा मिंचे सुनील चौगुले यांनी दोनशे ग्रंथदान केल्याबद्दल त्यांचाही अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला. गेल्या तेहतीस वर्षात मंडळाच्या कार्याचा आढावा डॉक्टर कर्णिक यांनी घेतला. सर्व उपासक आणि उपासिकांना भोजनदान झाल्यानंतर मुख्य परिषदेसह प्रारंभ झाला. यामध्ये ए बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून संपूर्ण विश्वातील बौद्ध पवित्र क्षेत्र असलेल्या बुद्धगया महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध ताब्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात आले. दोन, पाली ही आपल्या देशाची प्राचीन बोलीभाषा आहे. भगवान बुद्धांचा न्याय, नीती, सद्गुण, सदाचाराचा संपूर्ण उपदेश पाली भाषेत आहे. ही बहुमूल्य भाषा सर्वांना अवगत व्हावी म्हणून पाली भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा. यासोबतच राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे चव्वेचाळीस एक आणि तीनशे एक्कावन्न नुसार पाली भाषेचा समावेश राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीत करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. तर तिसरा, दादर मुंबई इथल्या चैत्यभूमीच्या इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक विनाविलंब पूर्ण करण्यात यावं. बुद्ध लेणी, शिलालेख, स्तूप ही आपली राष्ट्रीय स्मारकं आहेत. लेण्यात आणि लेणी परिसरात कोणत्याही प्रकारचे विकृतीकरण होऊ नये. पुरातत्व खात्याच्या नियमाप्रमाणे लेण्यांना योग्य संरक्षण देण्यात यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ संचलित वैशाली बुद्ध विहार जयसिंगपूर हे पवित्र क्षेत्र पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित करावं. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या भारत सरकार शिष्यवृत्तीसाठी पालकांच्या उत्पन्नाची कमाल मर्यादा वाढवण्यात यावी. त्यासोबतच जयसिंगपूर इथल्या महाराष्ट्र शासनाच्या अनुदानातून बांधण्यात येत असलेल्या राजगृह सांस्कृतिक भवनासाठी मंजूर असलेल्या अनुदानापोटी एक कोटी अनुदान प्राप्त झाले, ते खर्च होत आहे. उर्वरित बांधकाम पूर्ण होण्यास तीन कोटी रुपये मंजूर होऊन मिळावेत. आणि आठवे, भारत सरकारने विविध बाबींचं खाजगीकरण केलं. शासकीय मौलीचं खाजगीकरण करण्याच्या धोरणाचे महापरिषद निषेध करत असल्याचे ठराव यावेळी पारित करण्यात आले. ठरावाचे वाचन प्राध्यापक डॉक्टर प्रवीण चंदनशिवे यांनी केले. सूत्रसंचालन श्रीकांत कांबळे तर आभार विजय प्रधान यांनी मानले. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यासह देशातील विविध राज्यातील बौद्ध उपासक उपासिका, विविध संघटना संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध राजकीय नेते, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.